नमस्कार, विचारधारा चॅनलवर आपल्या सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. हिंदू धर्मात देवाची पूजा करणे फारच पवित्र काम मानले जाते. म्हणून देवाची पूजा करताना कोणतीही चूक होऊ नये किंवा पूजा चुकीच्या पद्धतीने होऊ नये की परिणामी देवदेवता आपल्यावर नाराज होतील. कारण चुकीच्या विधीने पूजा केली तर आपल्यावर देव नाराज होईल व आपल्यावर संकटे येतील. म्हणून पूजा व्यवस्थित व काळजीपूर्वक मनोभावे केली जाते. जेव्हा आपण देवाच्या मंदिरात दर्शनासाठी जातो तेव्हा दर्शन करताना किंवा दर्शनानंतर घरी येताना नकळत अशा चुका करतो की ज्यामुळे आपल्याला देवदर्शनाचे फळ मिळत नाही. तर चला आजच्या व्हिडिओत आपण पाहूयात की देवस्थानात जाताना, मंदिरात जाताना आणि दर्शन करताना व्यक्तीने विशेष कोणत्या चुका करण्यापासून स्वतःला वाचवलं पाहिजे. त्याआधी तुम्ही चॅनलवर पहिल्यांदाच असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ खूपच महत्त्वाची माहिती आहे, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि लाईक कमेंट करा. प्रसाद रस्त्यातच खाऊ नका. आपण मंदिरात गेल्यावर आपल्याला जो प्रसाद मिळतो आणि जो प्रसाद आपण देवाला अर्पण करण्यासाठी नेलेला असतो तो प्रसाद मंदिरातून परत येताना रस्त्यातच खाऊ नये. यामुळे तुमची पूजा अधुरीच मानली जाते. मंदिरात मिळालेला प्रसाद तुमच्या घरातील तुम्ही नेलेल्या प्रसादात मिक्स करून घरातील पूर्ण सदस्यांबरोबर मिळून वाटून सर्वांनी खायला हवा. रिकामा कलश घरी आणू नये. ज्योतिषशास्त्रानुसार मंदिरात जाताना आणि घरी येताना कधीही रिकामा कलश किंवा गडू तांब्या रिकामा आणू नये. असे केल्याने व्यक्तीच्या जीवनात त्यांची होत असलेली कामे बिघडू लागतात. म्हणून देवाला जल अर्पण करताना थोडं पाणी कलशामध्ये ठेवायचं, पूर्ण पाणी देवावर अर्पण करू नये. आणि जर तुम्ही पूर्ण पाणी अर्पण केलं असेल तर मंदिरात असलेले नळाचे पाणी थोडे तरी कलशात भरून आणावे व घरी आल्यावर ते पाणी घराच्या मुख्य दरवाजाच्या दोन्ही बाजूला ते पाणी टाकावे आणि घरातही ते पाणी शिंपडावे. वास्तुशास्त्रानुसार असं केल्याने घरात मंदिराप्रमाणे सकारात्मकता येते आणि होत नसलेली कामेही मार्गी लागतात. प्रत्येक व्यक्तीने हे कलशातील पाणी घरी आणणे व शिंपडणे या नियमांचे पालन नाही केले तर त्यांना आर्थिक अडचणींचा सामना करावा लागतो. कोणत्याही व्यक्तीने मंदिरातून पूजा करून घरी आल्यानंतर त्या माणसाने चुकूनही आपले पाय धुवू नयेत. असं करणे अशुभ मानले जाते. मंदिरात जाऊन पूजा करून त्यांनी जे पुण्य मिळवले ते शून्य होते आणि माणसाला पूजेचे फळ मिळत नाही. म्हणून जर तुम्ही मंदिरातून दर्शन घेऊन आल्यावर पाय धुवत असाल तर असे करू नका. परंतु जेव्हा तुम्ही मंदिरात पूजा दर्शन करण्यासाठी जाता तेव्हा तुम्ही पाय धुवून मंदिरात प्रवेश करायला हवा. मंदिरातून आल्यानंतर पाय धुतले तर पूजा केल्याचे सर्व शुभ फळ संपून जाईल आणि तुमच्या अडचणीत वाढ होईल. जर तुम्ही असे केले तर तुमचे सौभाग्य कमी होईल आणि तुमच्या आर्थिक, मानसिक आणि शारीरिक अडचणीत वाढ होईल. म्हणून असे कधीही करू नका. मंदिरात पूजा करताना या चुका कधीही करू नका. मंदिरात पूजा करताना कधीही जळत्या दिव्याने तुम्ही नेलेला दिवा जाळू नका. असे केल्याने देव नाराज होतात आणि पूजेचे फळ मिळत नाही. तुम्ही पूजा करण्यासाठी जे काही नेले असेल, फुले, पाने, फळे हे जर देवाला अर्पण करताना जमिनीवर पडले तर ते उचलून देवाला अर्पण पुन्हा करू नये. असं केल्याने देवांचा अनादर होतो. तसेच पूजा करताना वापरलेले कुंकू, हळद किंवा कुठलेही पूजा सामग्री तुमच्या हाताला लागली असेल तर ती कधीही त्या ठिकाणीच साफ करू नये. असे केल्याने देवता नाराज होतात आणि तुमची पूजा खंडित होते. मंदिरात देवाचे दर्शन करताना व करून झाल्यावर प्रदक्षिणा घालताना नेहमी उजव्या बाजूनेच सुरुवात करावी. उलटी प्रदक्षिणा अशुभ मानली जाते. शास्त्रात असे सांगितले आहे की देवाचे दर्शन घेताना देवाच्या बरोबर समोर उभे राहू नये, तर थोडं बाजूला तिरके उभे राहावे. देवाच्या दर्शनाला मंदिरात जाताना कधीही चमड्याची कोणतीही गोष्ट अंगावर घालू नये, तसेच बरोबर घेऊनही जाऊ नये, जसे की पर्स, बेल्ट इत्यादी. देवाचे दर्शन घेताना आणि जोवर तुम्ही मंदिरात आहात तेव्हा तुम्ही जोरात बोलू नये, हळू आवाजात शांतपणे बोलावे, तसेच मोठ्याने हसू नये. यामुळे मंदिरातील शांतता भंग होते. जर तुम्ही मंदिरात असाल आणि जर कुणीही दंडवत दर्शन करत असेल तर त्याला आडवे जाऊ नये. कुणाच्याही अशा दंडवत दर्शनात बाधा आणू नये. खूप लोकांना ही सवय असते की मंदिरात दर्शन घेतल्यानंतर मंदिराच्या मागील बाजूला जाऊन पूजा करणे, दर्शन घेणे, की जे खूप चुकीचे आहे. असं कधीही करू नये. असे केल्याने तुम्हाला पूजेचे, दर्शनाचे जे फळ मिळते ते मिळणार नाही, निष्फळ होईल. सगळेच लोक मंदिरात सुख शांतीसाठी जातात. परंतु काही लोक रांगेत पुढे जाण्यासाठी भांडण, वाद घालतात. असे कधीही करू नये. अशी चूक कधीच करू नये. यामुळे मंदिर परिसरातील शांतता भंग होते. शांतपणे आणि मनोभावे देवाचे दर्शन करायला हवे.
खूप लोकांच्या मनात हा प्रश्न येतो की मंदिरातून बाहेर पडताना घंटी वाजवायला हवी की नाही. काही लोक तर दुसऱ्याने वाजवली म्हणून स्वतःही वाजवतात, पण शास्त्रानुसार आपण मंदिरात जाताना घंटी वाजवावी, येताना कधीही घंटा वाजवू नये. असे केल्याने तुम्ही मंदिरात जी सकारात्मक ऊर्जा मिळवली ती तुमच्याकडून नाहीशी होते. म्हणून बाहेर येताना कधीही घंटा वाजवू नये. कधीही दुसऱ्याने लावलेल्या दिव्याने आपला दिवा लावू नये. पंचामृत पिल्यानंतर आपले हात माथ्यावर किंवा हातानेच हात पुसणे असं करू नये, तर तो हात आपल्या डोळ्यांवर लावावा. मंदिरात दर्शन करून लगेच बाहेर कधीही येऊ नये. मंदिरात दोन मिनिटं तरी शांत बसावे. मंदिरात प्रवेश करताना नेहमी पहिला उजवा पाय मंदिरात टाकावा आणि प्रवेश करावा आणि बाहेर पडताना नेहमी डावा पाय बाहेर टाकावा. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर आणि ही माहिती आवडली असेल तर लाईक करा आणि कमेंट करून सांगा की तुम्ही कुठून ऐकत आहात आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.